नगरचं राजकारण सध्या चांगलंच गाजतंय. भडकाऊ भाषण करून एमआयएमच्या नेत्यांनी गुरुवारी पुन्हा नगरचं वातावरण दूषित केलं. खासदार असदुद्दीन ओवैसी, इम्तियाज जलील यांच्या भाषणात आमदार नितेश राणे, आमदार संग्राम जगताप यांना टार्गेट करण्यात आलं. मुकुंदनगरच्या सीआयबी ग्राउंडवर झालेल्या या सभेत जलील यांनी आक्रमक भाषण करत मंत्री नितेश राणे यांना छोटा चिंटू तर संग्राम जगताप यांना चिकनी चमेली म्हणत वाद वाढवला. जलील यांच्या याच भाषणानंतर आमदार नितेश राणे यांनी एमआयएमवर हल्लाबोल केला. त्यानंतर करमाळा येथील हिंदू जन आक्रोश मोर्चात संग्राम जगताप यांनीही यंदाच्या दिवाळीत हिंदूंकडूनच खरेदी करून नफा हिंदूंच्याच घरात राहील असं आवाहन केलं. नेमकं काय झालंय याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. मुकुंदनगरच्या सीआयव्ही ग्राउंडवर गुरुवारी एमआयएमने सभा घेतली. या सभेत अपेक्षेप्रमाणेच भडकाऊ भाषणे झाली. स्थानिक नेत्यांसह पक्षाच्या वरिष्ठांनीही हिंदू नेत्यांवर तोफ डागली. माजी खासदार इम्तियाज जलील यांनी तर कहरच केला. छोटा चिंटू, चिकनी चमेली, चिल्लर असे शब्द वापरून त्यांनी नगरचं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केला. स्थानिक आमदार संग्राम जगताप यांच्या विरोधात गरळ ओकली. थेट कुत्रा मांजर यांचा उल्लेख करून त्यांनी नगरच्या राजकारणात कालवा कालव केली. जलील जगतापांचं नाव न घेता म्हणाले की तुम्ही गाडीवरून जात असाल तर तुमच्या गाडीवर मागे कुत्रे लागतं, पण तुम्ही तुमचा प्रवास सुरू ठेवता. कोणी म्हणतं आमच्या मागे अजित पवार आहे, कोणी म्हणतं आमच्या मागे फडणवीस आहे, कोणी म्हणतं शिंदे आमच्या मागे आहेत, पण या सगळ्यांना आम्ही सोडलं नाही तर तू कोण आहे? बाप तो बाप होता है, आम्ही मोदीला सोडत नाही तर तू क्या चीज है? चिल्लर. काही कुत्र्यांना पट्टा बांधला जातो, काहींना रस्त्यावर सोडलं जातं, तर काही कुत्रे खुजलीवाले असतात. मी कुणाचेही नाव घेतलेलं नाही, मीडियावाल्यांना काय चालवायचे ते चालू द्यात, असं म्हणत जलील यांनी संग्राम जगतापांना थेट डिवचलं. याच कार्यक्रमात नगरच्या स्थानिक मुस्लिम नेत्यांनीही स्थानिक आमदाराच्या कार्यशैलीवर जोरदार टीका केली. शिवाय राज्यातील हिंदुत्ववादी नेत्यांना टार्गेट केलं. वारिस पठाण यांनीही थेट धमकी दिली. या सभेत I love मोहम्मदचे पोस्टरही झळकले. या सगळ्यानंतर भाजपचे नेते नितेश राणे यांनी त्यांच्या स्टाईलमध्ये उत्तर दिलं. हिरव्या सापांना ठेचल्याशिवाय राहणार नाही असा दमही दिला. दोन पायावर येशील व स्ट्रेचरवर जाशील असा इशारा वारिस पठाण यांनी दिल्याने राणे आक्रमक झाले. तू मस्जिद सांग मी येतो असं म्हणत राणेंनीही पलटवार केला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी करमाळा येथे हिंदू जन आक्रोश मोर्चा झाला. या मोर्चात आमदार संग्राम जगताप हेही सहभागी झाले होते. त्यांनी या मोर्चाला आवाहन करत दिवाळीतील खरेदी ही हिंदूंकडूनच करायची विनंती केली. दिवाळीतील खरेदीचा नफा हा केवळ हिंदूंनाच मिळायला हवा असेही त्यांनी म्हटले. याच कार्यक्रमानंतर पत्रकारांनी त्यांना गुरुवारच्या एमआयएमच्या सभेत इम्तियाज जलील यांच्या आरोपांबाबत विचारले. त्यावर आमदार संग्राम जगताप यांनी या आरोपांना नगरमध्येच उत्तर देणार असल्याचा इशारा दिला. आमदार संग्राम जगताप दीपावलीबाबतच्या वक्तव्याने नवा वाद होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. इम्तियाज जलील यांनी केलेल्या जाहीर टीकेला आमदार संग्राम जगताप काय उत्तर देतात याकडे आता लक्ष लागले आहे.
एकंदर एमआयएमच्या भडकाऊ भाषणानंतर नगरचं राजकीय वातावरण ढवळणार असल्याचं दिसतंय. एकतर सेक्युलर समजल्या जाणाऱ्या अजित पवार गटाचे आमदार असूनही आमदार संग्राम जगताप यांची हिंदुत्वाची भूमिका आतापर्यंत चर्चेत होतीच. त्यांना थांबविण्याचा पक्षातूनही प्रयत्न झाला तरी त्यांनी हिंदुत्वाच्या भूमिकेला सोडले नाही. आता नगर शहराचा नवा हिंदू नेता म्हणून त्यांची चर्चा झाली आहे. परंतु एमआयएमने त्यांच्यावर जहरी टीका करून त्यांना पुन्हा एकदा ललकारले. त्यामुळे संग्राम जगताप यानंतर अजून कणखर हिंदुत्वाची भूमिका घेतील अशा शक्यता आता व्यक्त केल्या जात आहेत. मित्रांनो, तुम्हाला या विषयावर नेमकं काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.